आज आपण बनवत आहे बिलकुल कडू न होणारी karlyachi bhaji. ही karlyachi bhaji जर तुम्ही एकदा बनवाल तर तुमच्याकडे वारंवार अशाच पद्धतीने ही भाजी बनवल्या जाईल, कारण ही भाजी खायला एकदम जबरदस्त लागते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी कारले मी अशा पद्धतीने कापून घेतले आहे, याचे दोन भाग करून घेतलेले आहे आणि यामधल्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा मी काढून घेतलेल्या आहे. आणि आपण या ठिकाणी घेतलेला आहे हळद आणि मीठ. हळद आणि मीठ आपल्याला एकत्र करून या सर्व कारल्याला लावून घ्यायचं आहे. अर्धा छोटा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे सर्व आपण या कारल्याला लावून घ्यायचं. असं केल्यामुळे जो आपल्या कारल्यातला कडूपणा आहे तो निघून जातो. या ठिकाणी कारल्याला हळद आणि मीठ मी लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याला अर्धा तासपर्यंत असंच ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. कारले मी सर्व पाण्यात टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कारली छान धुवून घ्यायची आहे, ज्यामुळे यातला जो कडूपणा आहे तो निघून जाईल. कारले आपण पाण्यातनं काढून घेतलेली आहे आणि याला मी एका गंजामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धी छोटी वाटी थोडं पाणी टाकायचं आहे. आता आपल्याला हा गंज कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि कुकरची आपल्याला एक सिटी काढायची आहे. कुकरची एक सिटी काढून कुकर आपला थंडा झालेला आहे आणि हा गंज मी बाहेर काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला कारले शिजवून घ्यायची आहे. आता आपण बघणार आहे कारल्याच्या भाजीसाठी आपल्याला काय काय पाहिजे. या ठिकाणी मी दोन चमचे गूळ घेतलेला आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक छोटी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, मसाल्यामध्ये घेतलेला आहे एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचा घेतलेला आहे आमचूर पावडर. आमचूर पावडरच्या जागेवर तुम्ही चिंच किंवा टमाटर सुद्धा घालू शकता. या ठिकाणी तेल पहा गरम झालेलं आहे. आता आपण यात टाकलेला आहे एक छोटा चमचा जिरं. जिरं छान तडतडून झालेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडा परतून घेऊया. या ठिकाणी कांदा आपण थोडा परतून घेतलेला आहे. आता आपण यात टाकणार आहे आलं लसूण पेस्ट. याला सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. आलं लसूण पेस्ट आणि कांदा आपला छान गुलाबी रंगावर आलेला आहे. आता आपण यात टाकत आहे मसाले. मसाले आपण तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपण टाकत आहे चवीनुसार मीठ, दाण्याचा कूट. आता हे फक्त आपल्याला तेलामध्ये मिक्स करायचं आहे, जास्त परतायचं नाहीये. आपण हे थोडं परतून घेतलेलं आहे. आता आपण यात टाकत आहे कारली. कारली आपण अशा प्रकारे शिजवून घेतल्यामुळे भाजी बनायला जास्त वेळ लागत नाही, भाजी आपली पटकन तयार होते. या ठिकाणी आपण कारली टाकून घेतलेली आहे. आता आपण यात टाकत आहे याच गंजामध्ये जे पाणी आहे तेच टाकणार आहे. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ.
कारली आपण छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण यात टाकत आहे गूळ. गूळ टाकल्यावर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यात थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी टाकल्यावर याला छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. पाच मिनिटं झालेले आहे, भाजी आपली तयार आहे. आता आपण यावर टाकणार आहे किचन किंग मसाला. बिलकुल थोडासा किचन किंग मसाला मी टाकलेला आहे. जर तुम्हाला हा मसाला टाकायचा नसेल तर तुम्ही घरचा काळा मसाला किंवा गरम मसाला सुद्धा यामध्ये टाकू शकता. जेव्हा आपण लाल तिखट, हळद आणि धने पावडर टाकलेला आहे त्याच वेळेला तुम्हाला काळा मसाला किंवा गरम मसाला टाकायचा आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ. मस्तपैकी karlyachi bhaji आपली तयार झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही karlyachi bhaji नक्की करून बघा. अशी karlyachi bhaji जर तुम्ही बनवली तर लहान मुलं सुद्धा आवडीने खातील, कारण ही भाजी बिलकुल कडू होत नाही आणि खायला तर जबरदस्त लागते. आजचा जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.